नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील हवामानाची सर्व अपडेट आता सविस्तर आपण पाहणार आहोत. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी व्हिडिओमध्ये कमेंट करून देखील मागच्या वेळेस सांगितलेलं होतं खूप पाऊस झालेला आहे. आपण थोड्या वेळापूर्वी एक व्हिडिओ टाकलेला होता. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी एक तलाव देखील फुटल्याची स्थिती आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आता राज्यात पावसाचा जोर हा वाढतच जाणार आहे, कमी होणार नाही हे देखील लक्षात घ्या. बरेच भाग आज रात्री देखील घेऊ शकतो. दुपारी चांगला पाऊस देखील बरसलेला आहे. सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाही, तर त्यासाठी सबस्क्राईब नक्की करू शकता. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर इकडे मंटाचा भाग असेल, या भागात मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला मिळत आहे. पुढील काही तासात म्हणजे एक ते दोन तासात पावसाची तीव्रता वाढून वाढून चांगला पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तसेच परतूर, अंबड या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस, काही ठिकाणी मुसळधार पाऊस, मात्र विजांचा कडकडाट थोडासा कमीच पाहायला मिळणार आहे, कारण की गरमीची लेवल आता थोडीशी कमी झालेली आहे. तसेच इकडे बंदापूर, जालना, थरगावचा भाग असेल या भागात, तसेच पेरीचा भाग असेल, पिंपरीचा भाग असेल, छत्रपती संभाजीनगरचा भाग असेल, या पट्ट्यात मध्यम ते काही ठिकाणी शेतकरी मित्रांनो जोरदार असा पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी मुसळधार वाहून देखील पाऊस होऊ शकतो. व शेतकरी मित्रांनो नदीच्या काठाला जाऊ नका, कारण की अचानक देखील पाणी वाढू शकते. खूप मुसळधार पाऊस छत्रपती संभाजीनगर व जालना जिल्ह्यात देखील बरसलेला आहे. तसेच इकडे गंगापूर, श्रीरामपूर, संगमनेर, राहुरी, घोडेगाव, वाघूर पुढील काही तासात मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्याप्ती देखील चांगली आपल्याला पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सर्व आपण तालुके घेणार आहोत, काळजी नसावी. तसेच इकडे अलकुटी, जुन्नर, मंचर, नेरलचा भाग असेल या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पाहायला मिळू शकतो. काही ठिकाणी तीव्रता देखील आपल्याला चांगली पाहायला मिळेल. शिरूर, चाकण, कसमत, खोपोली, पेण, पुणेचा उत्तरेकडील भाग, राहूचा उत्तरेकडील भाग, कर्जत, श्रीगोंदाचा भाग असेल, जामखेड, रालेगावचा भाग असेल, चौसाळ्याचा भाग असेल, या भागापर्यंत वातावरण चांगले सक्रिय झालेले आहे. काही ठिकाणी मध्यम पाऊस तर काही ठिकाणी जोरदार पावसासाठी पोषक असं वातावरण सक्रिय आपल्याला पाहायला मिळत आहे. ही पावसाची तीव्रता देखील चांगली मोठ्या प्रमाणात राहील. तसेच परळी केजच्या भागात देखील पुढील काही तासात चांगलं पावसाळी वातावरण तयार होईल. यामध्ये आता विजांचा कडकडाट खूप कमी असेल, एकाच दुसऱ्या ठिकाणी पाहायला मिळेल, जास्त विजा चमकणार नाहीयेत. गरमीची लेवल खूप या भागात देखील कमी आहे. तसेच बार्शी, वैराग, तुळजापूर, धाराशिव, परंडाचा भाग असेल या भागात देखील पाऊस पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी काल बराच पाऊस झालेला आहे. आज देखील चांगली तीव्रता पावसाची पुढील काही तासात पाहायला मिळू शकते. औसा, लातूर, अहमदपूर, नांदेडचा भाग असेल या पट्ट्यात देखील, तसंच परभणीचा बराच भाग, पूर्णा बसमतचा भाग असेल या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी मुसळधार देखील पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. तसेच उमरखेड, पुसद, हिंगोली, या पट्ट्यात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. डिग्रस एक मोठी बातमी आहे, नवीन ढग या ठिकाणी तयार होत आहे. याचा प्रभाव आर्वी, देलनी, साक्रीचा भाग असेल, पुसद, माहूर, कापचा भाग असेल या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. रुईच्या भागापर्यंत याचा प्रभाव देखील पाहायला मिळू शकतो. मध्यम ते जोरदार पाऊस देणारा हा ढग पाहायला मिळत आहे. तसेच इकडे सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागात देखील पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे, परंतु तुरळक ठिकाणी पाहायला मिळेल. सर्वदूर राज्यव्यापी असा पाऊस या ठिकाणी नाहीये, म्हणजे राज्यात सर्वदूर जसा पाऊस चालू आहे तसा या ठिकाणी नाहीये. तसेच राज्याचे जे काही भाग असतील त्या ठिकाणी सध्या जरी पाऊस बंद असला तरी अचानकपणे वातावरणात मोठा बदल रात्रीपर्यंत होणार आहे. रात्री उशिरा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता बऱ्याच भागात आपल्याला पाहायला मिळू शकते. जळगाव, धुळे, नंदुरबारच्या भागात वातावरण सक्रिय होईल. अकोला, अमरावती, नागपूरपर्यंत वातावरण चांगलं सक्रिय होईल. गोंदिया, भंडाऱ्याच्या भागात आपल्याला उघडीपाची शक्यता पाहायला मिळेल. हलका पाऊस झाला तर होईल. चंद्रपूर जिल्ह्यात चांगल्या सरी बरसणार आहेत. यवतमाळ, परभणीमध्ये देखील चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोजचे रोज अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.